तीस फूट पूर पातळी, सूर्यवंशी प्लॉटमधील नागरिकांचे होणार स्थलांतर. पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस यामुळे कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. काल आयर्विन पूल येथे सत्तावीस पॉईंट चार इतकी पाणी पातळी झाली आहे. सांगली येथील सूर्यवंशी प्लॉटमध्ये तीस फूट पाणी पातळीवेळी रहिवाशी भागात पुराचे पाणी येते. ही बाब लक्षात घेऊन पूरबाधित रहिवाशी यांचे शाळा नंबर तीन व शाळा नंबर सतरा हिंदू मुस्लिम चौक या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये स्थलांतर करण्याची सोय करण्यात आली आहे. जनावरांसाठी बदाम चौक, फिश मार्केट शेजारील मैदान तसेच सम्राट व्यायाम मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरील मैदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्रशासन वतीने पूरबाधित रहिवाशी यांची निवारा केंद्रामध्ये गरजेनुसार स्थलांतरित करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिली आहे. पाण्याची पातळी वाढत जाईल त्यानुसार त्या भागातील नागरिकांना स्थलांतरित करण्यासंदर्भात प्रशासनाकडून खबरदारी घेतली आहे. तशा सूचना देखील देण्यात येणार आहेत. तरी नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेले आहे.